आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाकिस्तानचे चार एअरबेस उद्ध्वस्त, भारताचं जबरदस्त प्रत्युत्तर. भारत आणि पाकिस्तान दरम्यान शुक्रवारी शनिवारी मध्यरात्री असलेला तणाव आता शिगेला पोहोचला आहे. पाकिस्तानच्या हल्ल्याच्या प्रत्युत्तरात भारताने पाकिस्तानच्या चार एअरबेसवर हल्ले करून ते एअरबेस नष्ट केले आहेत. न्यूज एजन्सी एएनआयने सूत्रांच्या हवाल्याने ही माहिती दिली आहे. भारताने केलेल्या कारवाईत जम्मूजवळील पाकिस्तान पोस्ट आणि दहशतवादी लॉन्चपॅड उद्ध्वस्त करण्यात आलं आहे. गुजरातमध्ये पाकिस्तानचा ड्रोन हल्ला भारताने उधळून लावला. भारताने दहशतवादाविरुद्ध केलेल्या कारवायांमुळे पाकिस्तान बिथरला आहे. पाकिस्तानने भारतीय सीमारेषेवरील ठिकाणांवर हल्ले करण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. त्यांचे हे हल्ले भारत यशस्वीरित्या परतवून लावत आहे. दरम्यान गुजरातमधील कच्छ सेक्टरमध्ये भारतीय सैन्याने एल सेव्हन्टी एअर डिफेन्स गन्सचा वापर करून पाकिस्तानी सैन्याचा सशस्त्र ड्रोन यशस्वीरित्या पाडला असल्याची माहिती संरक्षण अधिकाऱ्यांनी दिली आहे.
जम्मू काश्मीरपासून पंजाब आणि राजस्थानपर्यंत पाकिस्तानकडून होत असलेल्या ड्रोन हल्ल्यांना भारताने चोख प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आहे. पाकिस्तानी लष्कराने सकाळीच दावा केला आहे की त्यांच्या तीन हवाई तळांना लक्ष्य करण्यात आले आहे. त्यामुळे बिथरलेल्या पाकिस्तानी सैनिकांनी आता भारताच्या सीमावर्ती शहरांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याचे दिसून येत आहे.
आलमट्टी धरणावर हाय अलर्ट, कडेकोट बंदोबस्त. भारताने पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर केलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद्यांच्या यादीतील आलमट्टी धरणावर हाय अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. कडेकोट बंदोबस्त जाहीर करण्यात आला असून तपासणीत अधिक कडकपणा करण्यात आला आहे. आलमट्टी जलाशयाची सुरक्षा व्यवस्था कर्नाटक राज्य औद्योगिक सुरक्षा दलाच्या अखत्यारीत आहे. चोवीस तास अत्यंत दक्षतेने सुरक्षा पुरवली जात आहे. या पार्श्वभूमीवर राज्य पोलीस विभागाकडून सर्व धरणांच्या आजूबाजूला सुरक्षा व्यवस्था वाढवण्याचे आदेश देण्यात आले आहे. धरणाच्या मुख्य प्रवेशद्वारावरील आलमट्टी पेट्रोल पंपापासून येणाऱ्या प्रत्येक वाहनांची माहिती नोंदवली जात असून आवश्यक असल्यास तपासणी केली जात आहे. कॅम्पचे पोलीस निरीक्षक अल्ताफ मुल्ला निलंबित. येथील सीपीएड मैदानावर अठ्ठावीस एप्रिल रोजी काँग्रेस मेळाव्यात घडलेल्या घटनेच्या नंतर आता कॅम्प पोलीस ठाण्याचे निरीक्षक अल्ताफ मुल्ला यांना निलंबित करण्यात आले आहे. काँग्रेस मेळाव्यात भाजपच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ माजवल्यानंतर हे प्रकरण अतिशय गंभीर वळणावर येऊन ठेपले होते. या संदर्भात आता पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी माहिती दिली आहे. काँग्रेसच्या मेळाव्याला मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते मंडळी उपस्थित होती. केंद्र सरकारच्या महागाई विरोधात व संविधानाच्या संरक्षणासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र मुख्यमंत्री सिद्धरामय्या भाषण करीत असताना भाजपच्या काही महिला कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून कार्यक्रमात गोंधळ घातला होता. या प्रकारामुळे मुख्यमंत्री संतप्त झाले होते. त्याचवेळी धारवाडचे अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख एन व्ही बर्मणी यांच्यावर हात उगारण्याचा प्रकार देखील घडला होता. त्यानंतर दोघा कॉन्स्टेबलना निलंबित करण्यात आले होते. आता ही कारवाई पोलीस निरीक्षक अल्ताफ मुल्ला यांच्यावरही करण्यात आली आहे. रेल्वे गेट उड्डाणपुलाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आरेखन. गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेल्या तिसरे रेल्वे गेट येथील उड्डाणपुलाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी शुक्रवारी आरेखन करण्यात आले. त्यामुळे आता या कामाला लवकरच सुरुवात होणार असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. तिसरे रेल्वे गेट उड्डाणपूल उभारण्यात आल्यानंतर दुसऱ्या बाजूचे काम हाती घेतले जाणार होते. मात्र वेगवेगळ्या कारणांनी गेल्या अनेक महिन्यांपासून उड्डाणपुलाचे काम पूर्णपणे बंद ठेवण्यात आले होते. त्यामुळे शहरवासियातून नाराजी व्यक्त केली होती. आता या कामाला प्रारंभ झाला असल्यामुळे आता नजीकच्या काळात येथील दुसऱ्या टप्प्याचे काम पूर्ण होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे बेळगावसह अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टचा इशारा.
बेळगावसह कर्नाटकातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. उत्तर प्रदेशपासून ते तामिळनाडूमधील कमी दाबाचे पट्टे निर्माण झाले असून निर्माण झालेल्या या परिस्थितीमुळे मुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. यासाठी पुढील तीन दिवसात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बेळगावसह बीदर, धारवाड, गुलबर्गा, दक्षिण कन्नड, उडुपी, उत्तर कन्नड, बेंगळूर ग्रामीण, बेंगळूर उत्तर यासह इतर जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.